रक्षाबंधनच्या आदल्या रात्री एका बहिणीचा लाडका भाऊ तिच्या आयुष्यातून कायमचा निघून गेला. वडनेर रेंज रोड, रात्रीचा शांत वेळ. आई जेवण वाढून ठेवत होती. वडिलांनी घराबाहेर खेळणाऱ्या आपल्या तीन वर्षांच्या चिमुकल्याला हाक मारली, बाळा जेवायला ये. पण त्या हाकेला उत्तरच आलं नाही. वडील बाहेर आले, चारही बाजूला पाहिलं आणि मग नजरेस पडलं टोमॅटोच्या फडात सांडलेलं रक्त. क्षणातच काळजात धस झालं. गावात आधीपासून बिबट्याचा वावर आणि आता आपल्या बाळाचं नावसुद्धा उच्चारता येत नव्हतं. वनविभाग, गावकरी, श्वान पथक, ड्रोन सगळेच धडपडत होते. तासनतास शोध घेतला आणि शेवटी रात्री बारा वाजता उसाच्या शेतात चिमुकल्या आयुषचं निर्जीव धड मिळालं. बहिणीच्या मनगटावर बांधण्याचं रक्षासूत्र आज रिकामं पडलं. आईच्या कुशीत विसावणारा मुलगा आज फक्त आठवणीत उरलाय. आईचा हंबरडा, बहिणीचे रडवे डोळे आणि वडिलांचं निशब्द दुःख हे पाहून गावभरची माणसंही अश्रूंनी भिजली. आज सगळ्यांची एकच मागणी, या बिबट्याचा बंदोबस्त करा, नाहीतर अजून किती आयुष्य थांबणार आहेत. Bureau report, Nashik.